तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो होतो बाजीरावच्या विहिरीवर रिंगण सोहळा बघायला. मग काय, तुम्हाला तर माहितीच आहे, माऊलींचा रिंगण सोहळा म्हणल्यावर किती गर्दी असते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, पण इथं दोन रिंगण असतात, एक उभं असतं आणि एक गोल असतं. मग काय, पहिल्यांदा उभं रिंगण असते. मग तेवढ्यात उभं रिंगण चालू झालं. आणि या रिंगणाचं एक वैशिष्ट्य आहे की आजपर्यंतच्या इतिहासात कधीच असं झालं नाही की रिंगण सोहळा आहे आणि पाऊस आला नाही. मग काय, मेघराजानं आपली उपस्थिती दाखवली आणि मग काय, आम्ही पुढं आलो. पुढं आलो तर काय, माऊलींची पालखी आली होती ना, असं पोलिसांचं प्रोटेक्शन होतं त्या पालखीसाठी, कारण ही पालखी जोपर्यंत त्या रिंगणाच्या आत जात नाही तोवर रिंगण, गोल रिंगण चालू होत नाही. मग काय, पुढं माऊलींच्या पालखीचं आगमन रिंगणापाशी झालं. मग माऊलींची पालखी दिसल्यावर सगळ्यांनी माऊलींच्या पालखीचं टाळ्या वाजवून स्वागत केलं आणि रिंगण सोहळ्याला सुरुवात झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा रिंगण सोहळ्याचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.